नमस्कार मैत्रिणींनो, आपण आज बनवणार आहोत गंगाफळ भाजी, अगदी पंगत टाईप. ती आपण आता कशी बनवतो ते बघा. हे आपण गॅसवर कढाई ठेवलेली आहे, कढई धुवून ठेवलेली आहे, त्यामुळे त्याच्यातलं पाणी आपल्याला सुकू द्यायचं आहे. आता पाणी सुकल्यानंतर आपण त्याच्यात तेल टाकूया. तेल टाकल्यानंतर ते गरम होऊ द्यायचं आहे. तेल गरम झाल्यावर आपण टाकू त्याच्यात जिरे, जिरे गरम होईल होईल तोपर्यंत आपण हे गंगाफळ भाजीचा मसाला करून घेऊ. त्याच्यात आपण टाकलेल्या हिरव्या मिरच्या, दोन तीन लसणाच्या पाकळ्या आणि थोडे अद्रकचे तुकडे. आपण याला आता जाडसर मिक्सरला काढून घेऊ. आता आपले जिरे लाल झालेले आहे, चांगले तडकून गेलेले आहे. आता आपण त्याच्यात टाकूया हा मसाला. मसाला मस्त असा लाल होऊ द्यायचा आहे. मसाला चांगला तडतडला की भाजी छान लागते, नाहीतर कच्च्या मसाल्याची भाजी चांगली लागत नाही. मी हा मसाला टाकून दिलेला आहे. बघा कसं मस्त तेल सुटते आहे त्याला. तेल सुटल्यानंतर आपण त्याच्यात टाकणार आहोत आता कढीपत्ता. कढीपत्तासुद्धा आपण तेलात परतून घेऊ. मस्त असं तेल सुटेपर्यंत थोडा मसाला आपण ढवळून घेऊ. आता आपण त्याच्यात टाकणार आहोत थोडी हळद, धन्यांचं कूट आणि थोडा गरम मसाला. बघा कसा छान असा लाल झालेला आहे हा मसाला. आता आपण त्याच्यात हे गंगाफळ मी धुवून घेतलेले आहे, चिरून घेतलेले आहे. आपण आता हे गंगाफळ मसाल्यात टाकूया. टाकून घेतल्यानंतर पत परतून सुद्धा घेऊया. आता मी पूर्ण गंगाफळ मसाल्यात टाकून दिलेले आहे. असे परतून घेऊया.
छान असं परतून घेतल्यानंतर आपण त्याच्यात आता मीठ टाकूया. मीठ टाकल्यानंतर चांगलं परतून घ्यावे की जेणेकरून मसाला हा पूर्ण एक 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 गंगाफळच्या फोडीला लागलेला पाहिजे. असं परतवल्यानंतर त्याला आता चांगलं छान पाणी सुटेल. गॅसची फ्लोई फुल ठेवायची, म्हणजे गंगाफळला अंगाचं पाणी खूप जास्त सुटते, त्यामुळे गा गॅसची फ्लेम फुल ठेवायची. आता याच्यावर आपण झाकण ठेवून देऊया पाच मिनिट. चला बघूया आता आपली भाजी कशी झाली ते. बघा कशी छान झालेली आहे, तेलही सुटले आहे, कशी लसलशीत शिजून गेलेली आहे. आता आपली भाजी झाली एकदम तयार. आता आपण तिच्यात थोडी कोथिंबीर टाकूया. कोथिंबीर टाकल्यानंतर बघा तिचा रंग कसा छान दिसतो आहे. आपण तिला थोडासा हलवून घेऊया. तुम्ही बघू शकता कशी लसलशीत आणि तेलही सुटलेलं आहे आपल्या भाजीत. अशी छान रंगही आलेला आहे, तेलही सुटले आहे, तुम्ही बघू शकता. आणि मऊ लुसलुशीत शिज शिजून गेली सुद्धा आहे ती. झाली आपली भाजी. तुम्हाला चांगली वाटल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटसुद्धा करा कशी वाटली ती.